नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता मिहिका हर्षवर्धनला कशा प्रकारे धडा शिकवणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की हर्षवर्धनने मिहिकासोबत जबरदस्तीने लग्न केलेलं असतं. मिहिकाला खोट्या रिपोर्टचं कारण देत जगासमोर तुझी बदनामी करणार अशी धमकी दिलेली असते. आता या भीतीपोटी मिहिका हर्षवर्धनसोबत लग्न करण्यासाठी तयार झालेली असते. आता आपल्यामुळे घरातील सर्वांचीच बदनामी होणार, घरच्यांचा अपमान होणार आणि घरच्यांना या सगळ्याचा त्रास सहन करावा लागणार आणि म्हणूनच मिहिका यावर मार्ग काढत हर्षवर्धनसोबत लग्न करून हर्षवर्धनच्या घरी आलेली असते. आता मात्र सावनी रस्त्यावर आलेली असते, तर सावनीला मुक्ताने आधार दिलेला असतो. तर दुसरीकडे मिहिकाला या सगळ्या गोष्टीचा खूप राग येत असतो. मिहिकाला खूप वाईट वाटत असतं की जेव्हा मुक्ता तिच्या घरी आलेली असते तेव्हा मिहिकाने मुक्ताचा खूप अपमान केलेला असतो. आता मिहिका विचार करते की मी काय करू, माझ्या ताईच्या अपमानाचा बदला मी कसा घेऊ, कारण हर्षवर्धन अधिकारी कसा आहे हे मला चांगलंच माहीत आहे आणि माझी ताई माझ्यासाठी एवढी धडपड करत होती तरीसुद्धा मी माझ्या ताईचा अपमान केला, परंतु नाही, हे मला सहन होत नाही. आता हर्षवर्धन मिहिकाला म्हणतो, मिहिका आपण शॉपिंगला जाऊया का? तर मिहिका म्हणते नाही नको, मी एकटीच जाईन. असं म्हणत मिहिका शॉपिंगला जाते आणि 10 ते 15 लाखापर्यंत खूप छान खरेदी करते आणि आता घरी येते. आता मात्र आल्यानंतर हर्षवर्धनच्या पायाखालची जमीनच सरकते. हर्षवर्धन विचारतो, मिहिका अगं एवढा खर्च? तर मिहिका म्हणते काय झालं, तुम्ही तर बिझनेसमॅन हर्षवर्धन अधिकारी आहात ना, आणि आता तर तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊनच सांगितलं आहे की मी तुमची बायको मिहिका हर्षवर्धन अधिकारी, मग आता मी कितीही खर्च करू शकते, कारण जर मी अशा साध्या कपड्यात राहिली, साध्या राहणीमानात राहिली तर मग तुमचेच फ्रेंड तुमच्यावर हसतील ना, मग तसंच मला राहायला हवं. मग आता जर तुमची बायको म्हणून मला मिरवायचं असेल तर मग मला इतका खर्च तर करणं साहजिकच आहे आणि हा खर्च म्हणजे तुमच्यासाठी काहीच नाही आहे, कारण तुम्ही तर एवढ्या मोठ्या संपत्तीचे मालक आहात. तर आता हर्षवर्धन म्हणतो, मिहिका तू असं करू शकत नाही, अगं तू जर असं केलंस तर मी लवकरच रस्त्यावर येईल, मला ताट घेऊन रस्त्यावर बसावं लागेल. मिहिका म्हणते का, तुम्ही तर एवढे मोठे कंपनीचे मालक आहात, मग तुमच्यावर अशी वेळ काय येईल? असं काही होणार नाही आणि हो, मला तर असे खर्च करावेच लागणार आहेत, कारण माझी हौसमौज पूर्ण करणार हे तुम्ही मला अगोदरच म्हणाला होता, त्यामुळे एवढा खर्च तर होणारच आहे. तर आता हर्षवर्धन मिहिकाशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता मिहिका म्हणते एक मिनिट, मी तुमच्याशी लग्न केलं याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही माझ्या जवळ याल, त्यामुळे माझ्यापासून दूर राहायचं. आता मात्र मिहिका हर्षवर्धनला हातही लावून देत नसते, त्याला दूर लोटत असते. आता मात्र हर्षवर्धनचा खूप संताप होत असतो. इकडे तर 10 लाख रुपयेही गेलेले असतात आणि इकडे मिहिका काही त्याला जवळ घेत नसते. आता हर्षवर्धनची खूप चिडचिड होत असते. तर सत्यम विचारतो काय झालं आहे? तर आता हर्षवर्धन म्हणतो, ही मिहिका, हिला लग्न करून या घरात आणून 8 दिवस नाही झालेत, केवळ 4च दिवस झालेत, तरी हिने आता तर माझे 10 लाख रुपये उडवलेत. तर हे ऐकून सत्यमलाही धक्का बसतो. सत्यम विचारतो काय, तर त्यानंतर हर्षवर्धन म्हणतो, ठीक आहे, पैसे उडवले त्याबद्दल मला काही वाटत नाही, परंतु ही पोरगी मला जवळही येऊ देत नाही आहे. म्हणजे मी हिच्यासाठी माझ्या स्वार्थासाठी लग्न केलं, परंतु ही तर मला जवळही घेत नाही आहे, मग हिचा काय उपयोग आहे? म्हणजे एकतर माझा पैसाही नाही आणि ही सुद्धा माझ्या हाती लागत नाही आहे. आता मात्र हर्षवर्धनला सत्यम म्हणतो, ठीक आहे, परंतु तू शांत हो. परंतु हर्षवर्धन काही शांत होत नसतो. तर आता सत्यम हर्षवर्धनला म्हणतो, एक काम कर, आपण दोघे ड्रिंक करू, तुला ड्रिंक केल्यावर शांत वाटेल. आता हर्षवर्धन म्हणतो, ठीक आहे. आता सत्यम आणि हर्षवर्धन ड्रिंक करत असतात. आता मिहिकाच्या विचारामध्ये हर्षवर्धनने जास्त ड्रिंक केलेली असते, त्याला नशा चढलेली असते. आता नशेमध्ये हर्षवर्धन सत्यमला म्हणतो, सत्यम अरे बघ ना, हिच्यासोबत मी जबरदस्तीने लग्न करून तिला या घरात आणलं, माझी बायको बनवलं, तुला माहीत आहे का यासाठी मी काय काय केलं आहे? अरे तिला त्या हॉटेलवर बोलवलं, तिला मी कॉफी दिली आणि तिला बेशुद्ध केलं आणि खोटे रिपोर्टही तयार केले, तरीसुद्धा आता ही स्वतःपासून मला दूर लोटत आहे. मग या लग्नाचा काय उपयोग आहे? मी स्वतःच्या फायद्यासाठी हिच्यासोबत लग्न केलं आणि त्या सावनीला घराबाहेर काढलं, परंतु ही तर मला जवळही घेत नाही. आता हे सगळं काही मिहिका ऐकते. मिहिकाने ऐकल्यानंतर मिहिकाला धक्का बसतो. आता हर्षवर्धन पुन्हा पुन्हा तेच बरळत असतो आणि त्यामुळेच मिहिकाला संधी मिळते आणि आता हे सगळं काही मिहिका रेकॉर्ड करून घेते, त्या सगळ्याचा व्हिडिओ बनवते. परंतु अजूनही आपल्याला पुरावा हाती असावा यासाठी मिहिका त्यांच्या फॅमिली डॉक्टरजवळ जाते आणि त्यांना सत्य परिस्थिती सांगत त्यांच्याजवळून टेस्ट करून घेते. आता त्यानंतर मिहिकासमोर असे रिपोर्ट येतात की ज्यामुळे मिहिकाला धक्का बसतो आणि तिला वाईटही वाटतं, कारण मिहिकाने हर्षवर्धनवर विश्वास ठेवून लग्न केलेलं असतं. आता त्या रिपोर्टमधून सत्य समोर आलेलं असतं की मिहिकाचा कुठल्याही परपुरुषासोबत कुठलाही संबंध नसतो. आता हे रिपोर्ट समोर आल्यानंतर मिहिका खुश होते आणि आता घरी येते. आता घरी आल्यानंतर हर्षवर्धन मिहिकाला म्हणतो, मिहू अगं कुठे गेली होतीस? असं म्हणत मिहिकाशी तो जवळीक साधत असतो. परंतु पुन्हा एकदा मिहिका हर्षवर्धनला दूर लोटते. आता हर्षवर्धन खूप चिडतो आणि मिहिकाला म्हणतो, मी तुझ्याशी लग्न कशासाठी केलं आहे? तुला फक्त पैसे उधळण्यासाठी का? अगं मला तू आवडतेस आणि म्हणूनच तर मी तुझ्याशी लग्न करून त्या सावनीला घराबाहेर हाकललं आहे. 7 वर्ष मी सावनीसोबत या घरात राहत होतो, परंतु त्या सावनीमध्ये मला आता काही इंटरेस्ट राहिला नाही आणि म्हणूनच तर मी तुझ्याशी लग्न केलं आहे. परंतु तू तर मला तुझ्यासमोर उभंही राहू देत नाही आहेस, परंतु हे मी खपवून घेणार नाही. तर मिहिका म्हणते, तुम्हाला खपवून घ्यावं लागणारच आहे, कारण तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही माझ्यासोबत जवळीक साधू शकता आणि मी ते खपवून घेणार नाही. तर हर्षवर्धन म्हणतो, या अगोदर सावनी अशी कधीच वागली नव्हती, मला हवं तसं ती वागायला देत होती, परंतु तू तर माझी अडवणूक करत आहेस. मी तुला हवा तेवढा पैसा खर्च करण्यासाठी देत आहे ना, मग तू मला अडवू शकत नाही. तर मिहिका म्हणते, नाही, मी तुम्हाला माझ्या आसपासही फिरकू देणार नाही. तर हर्षवर्धन म्हणतो की नाही, तुझी हिंमतच कशी होते की मला तुझ्यापासून दूर लोटण्याची? एक गोष्ट लक्षात ठेव, तुला वटणीवर आणायला मला वेळ लागणार नाही. तर मिहिका म्हणते, हो का?
तर आता त्या दोघांमध्ये जोरदार वाद सुरू होतात. तर आता मिहिका हर्षवर्धनला म्हणते, माझ्याजवळ येऊ नका, परंतु हर्षवर्धन मिहिकाच्या जवळ येऊ लागतो. तर त्यानंतर मिहिका हर्षवर्धनच्या कानाखाली मारते. आता मात्र हर्षवर्धनला खूप राग येतो. आता हर्षवर्धन मिहिकावर हात उगारतो, परंतु त्याचवेळी मीडियाची माणसं तिथे आलेली असतात. आता हर्षवर्धनने उगारलेला हात आणि मीडियाच्या माणसांनी आता हर्षवर्धनचे फोटो काढलेले असतात. आता मीडियाची माणसं तिथे आल्यामुळे हर्षवर्धनची नाचक्की होते, त्याला धक्का बसतो. हर्षवर्धन मिहिकाला विचारतो की हे काय आहे? तर मिहिका म्हणते प्रेस कॉन्फरन्स. अहो आपल्या लग्नानंतर तुम्हीच तर प्रेस कॉन्फरन्स घेतली होती ना की आपल्या दोघांचं लग्न झालं आहे आणि मी स्वखुशीने तुमच्यासोबत लग्न केलं आहे, हेच तर तुम्ही जगजाहीर केलं होतं ना, मग आताही तुम्हीच मला मारत आहात, हे जगजाहीर नको का व्हायला? तर आता त्यानंतर हर्षवर्धन मीडियाच्या माणसांना म्हणतो की असं काही नाही, मी हिला मारत नव्हतो. तर ते म्हणू लागतात, परंतु सर आम्ही पाहिलं आहे की तुम्ही मिहिका मॅम यांना मारत होता. अहो तुमच्या लग्नाला तर फक्त 4च दिवस झाले आहेत ना, मग तुम्ही मिहिका मॅम यांच्यावर हात कसा काय उगारू शकता? आणि एका स्त्रीवर हात उगारणं किती गुन्हा आहे हे सर तुम्हाला माहीत आहे ना, तुम्ही तर एवढे मोठे बिझनेसमॅन आहात. तर आता हर्षवर्धन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यानंतर मिहिका म्हणते की हो, हर्षवर्धन अधिकारी हे माझा छळ करत आहेत. तर आता हर्षवर्धन मिहिकाला म्हणतो, मिहिका अगं तू हे काय बोलत आहेस? तर मिहिका म्हणते की हो, आता तुम्हीच तर पाहिलं आहे ना, पुरावा तुमच्या समोरच आहे ना. तर आता हर्षवर्धन मीडियाच्या माणसांना म्हणतो की असं काहीच नाही. तर त्यानंतर मिहिका म्हणते की यापेक्षाही महत्त्वाचं सत्य आहे की हर्षवर्धन अधिकारी यांनी माझ्यासोबत जबरदस्तीने लग्न केलं आहे. हे ऐकून तिथे आलेल्या सर्व पत्रकारांनाही धक्का बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं माधवीताई आणि मुक्ताचे वडील ट्रिपवरून घरी आलेले असतात. आता ते मुक्ताजवळ येतात तेव्हा घरी पाहतात तर सावनी आणि आदित्य असतो. आता त्यांना पाहून माधवीताईंना धक्काच बसतो. माधवीताई मुक्ताला विचारतात की मुक्ता हे काय आहे? अगं मुक्ता, सावनीचं लग्न होतं ना, मग आता ही सावनी तुझ्या घरात काय करत आहे? या अगोदर तू आमच्या घरात आणून ठेवलंस तोपर्यंत ठीक होतं, परंतु आता तुझ्या संसारामध्ये तू तुझ्या सवतीलाच आणून ठेवलंयस का? मुक्ता तुला कळतंय का? तर आता माधवीताई मुक्ताला खूप ओरडत असतात. तर मुक्ता म्हणते परंतु माझा नाईलाज होता. तर त्यानंतर माधवीताई विचारतात की असं काय झालं आहे आणि हिचं लग्न होतं ना, मग आता त्या लग्नाचं काय झालंय, हिचं लग्न काय पुढे ढकललं आहे का? तर मुक्ता म्हणते की नाही. मुक्ता काहीच बोलत नसते. तर आता माधवीताई विचारतात की मुक्ता गं काय झालं आहे नक्की बोल ना, आता तो हर्षवर्धन अधिकारी कुठे गेला आहे, हिच्यासोबत लग्न करणार होता ना? तर आता सावनी म्हणू लागते, मी सांगते तुम्हाला जे काही घडलं आहे ते. तुमची लाडकी मिहिका तिने हर्षवर्धनसोबत, माझ्या हर्षसोबत लग्न केलं आहे. आता हे ऐकताच माधवीताईंना धक्का बसतो. माधवीताई मुक्ताला म्हणतात, मुक्ता हे काय बोलते ही सावनी, असं कसं शक्य आहे? आपली मिहू आणि त्या हर्षसोबत लग्न करणार नाही, हे कधीही शक्य नाही. तर आता सावनी ही मिहिका आणि हर्षवर्धनच्या लग्नाचे फोटो माधवीताईंना दाखवते. आता मात्र माधवीताईंना धक्काच बसतो. माधवीताई म्हणतात की नाही, आमची मिहू अशी कधीही वागू शकत नाही. तर मुक्ता म्हणते की हो आई, हे सत्य आहे, आपल्या मिहूने त्या हर्षवर्धन अधिकारी यांच्यासोबत लग्न केलं आहे. तर इंद्राताई म्हणतात की हो, विहीनबाई मिहिकाने हर्षवर्धनसोबत म्हणजेच त्या बैलासोबत लग्न केलं आहे. माधवीताई म्हणतात, असं कसं वागू शकते मिहिका? तर मुक्ता म्हणते, यासाठी मी मिहिकाला जाबही विचारला, परंतु मिहिका मला म्हणाली की मला श्रीमंत नवरा हवा होता आणि म्हणूनच मी हर्षवर्धन अधिकारी यांच्यासोबत लग्न केलं आहे. माधवीताई म्हणतात, नाही मुक्ता, हे कदापिही शक्य नाही. अगं ज्याप्रमाणे तू तिची बहीण आहेस त्याप्रमाणे तिलाच मी लहानाचं मोठं केलं आहे. जरी ती माझ्या बहिणीची मुलगी असली तरी मी लहानपणापासून मिहिकाला ओळखते. मिहिकाला श्रीमंतीचा गर्व नाही आहे, तिच्यासाठी माणुसकी महत्त्वाची आहे आणि मिहिका असं कधीही वागू शकत नाही. आता मला तिला जाब विचारावा लागणार, कारण त्या हर्षवर्धनने नक्कीच असं काहीतरी केलं आहे की ज्यामुळे मिहिकाला लग्न करावं लागलं असणार. मुक्ता म्हणते, नाही आई, मी तिला विचारलं परंतु तिने ते लग्न स्वखुशीने केलं आहे. माधवीताई म्हणतात, मुक्ता, तू मला कितीही समजावण्याचा प्रयत्न केलास तरी माझा या गोष्टीवर विश्वास बसणार नाही. मी स्वतः जाऊन मिहिकाला हे सत्य विचारणार आहे. तर आता माधवीताई मिहिकाला विचारण्यासाठी हर्षवर्धनच्या घरी येण्यासाठी निघालेले असतात. तर मुक्ता त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु माधवीताई काही थांबत नाहीत. आता माधवीताई येतात आणि म्हणूनच मुक्ता, सागर, सावनी, इंद्राताई, स्वाती सर्वजण माधवीताईंच्या मागे मागे येतात. आता मीडियाची माणसं मिहिकाला विचारतात, मॅडम तुम्हीच तर सांगितलं होतं ना की हे लग्न तुम्ही स्वतःच्या मर्जीने केलं आहे, मग तुम्ही आता असं का बोलत आहात की हे लग्न हर्षवर्धन अधिकारी यांनी माझ्यासोबत जबरदस्तीने केलं आहे? तर आता मिहिका म्हणू लागते की हो, कारण हर्षवर्धन अधिकारी यांनी मला धमकी दिली होती. त्यांनी मला सांगितलं होतं की मी तुझी बदनामी करणार आणि स्वतःची बदनामी वाचवण्यासाठीच मी यांच्याशी लग्न केलं होतं. परंतु आता हेच सत्य आहे की त्यांनी खोटे पुरावे सादर केले होते. तर आता मीडियाची माणसं मिहिकाला विचारतात, परंतु मॅडम तुमच्याजवळ असा कोणता पुरावा आहे की हे सत्य जगासमोर येऊ शकतं? तर मिहिका म्हणते की हो, माझ्याजवळ असा पुरावा आहे. तर आता मिहिका डॉक्टरांचा पुरावा मीडियाच्या समोर सादर करते आणि म्हणते की हा पुरावा आहे. हर्षवर्धन अधिकारी यांच्या मते की त्या दिवशी की आम्हा दोघांमध्ये शारीरिक संबंध झाले होते, परंतु या पुराव्यातून असं सिद्ध होत आहे की माझे आणि हर्षवर्धन अधिकारी यांमध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नव्हता. आता हे ऐकल्यानंतर हर्षवर्धनला धक्काच बसतो. आता हर्षवर्धन स्वतःची बाजू सावरण्यासाठी मीडियाला म्हणू लागतो की नाही, हे सगळं काही खोटं आहे, हिने हे पैसे देऊन पुरावे मिळवले आहेत. तर त्यानंतर मिहिका म्हणते, हो का, अजूनही तुम्ही सांगू शकता की अजून मी काय काय केलं आहे? तर हर्षवर्धन म्हणतो की हो, मिहिका खोटं बोलत आहे. तर आता मिहिका म्हणते, मी जर खोटं बोलत आहे तर सत्य काय आहे हे सत्य समोर येण्यासाठी माझ्याजवळ अजून एक पुरावा आहे. तर मीडियाची माणसं मिहिकाला म्हणतात, मॅडम कोणता? तर त्यानंतर मिहिका म्हणते की खुद्द हर्षवर्धन अधिकारी यांनी स्वतःच्या तोंडाने कबूल केलं आहे की हे सगळं काही त्यांनी मुद्दामहून केलं आहे आणि हे सगळं काही त्यांनी प्लॅन अगोदरच केलं होतं. तर हर्षवर्धन म्हणतो, परंतु मिहिका, असा तुझ्याजवळ कुठला पुरावा आहे? कारण तुझ्याजवळ असा कुठलाही पुरावा असूच शकत नाही. तर आता मिहिका म्हणते, एक मिनिट हर्षवर्धन अधिकारी, असं म्हणत मिहिका तिच्या मोबाईलमधील व्हिडिओ रेकॉर्डिंग सर्वांसमोर दाखवते. ती व्हिडिओ क्लिप सर्वांना दाखवल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो, कारण त्यामध्येच हर्षवर्धनने स्वतःच्या तोंडाने कबूल केलेलं असतं जेव्हा तो दारूच्या नशेत असतो तेव्हा सत्य हर्षवर्धनने सत्यमला सांगितलेलं असतं. आता तेच सत्य मिहिकाने मीडियाच्या समोर आणलेलं असतं. तर आता हर्षवर्धन स्वतःचं सत्य लपवण्यासाठी म्हणू लागतो की नाही, मी दारूच्या नशेत काहीही बोललो असेल. तर त्यानंतर मिहिका म्हणते, तुम्ही कितीही सत्य लपवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा दारूच्या नशेमध्ये तुम्ही सत्य तुमच्या मित्राला म्हणजे सत्यमला सांगत होता. त्यावेळी हे सगळं काही मी रेकॉर्ड करून घेतलं आहे आणि त्यामुळेच तुमच्याजवळ आता कुठलाही पुरावा नाही आणि आता तुम्ही मला धमकी देऊ शकत नाही. आता मात्र हर्षवर्धनला घाम फुटतो. हर्षवर्धनचं सत्य मीडियाच्या समोर अख्ख्या जगासमोर आलेलं असतं. आता हर्षवर्धनला मीडियाची माणसं जाब विचारत म्हणतात, हर्षवर्धन अधिकारी, तुम्ही हे काय केलं आहे? तुम्ही एका स्त्रीची फसवणूक केली आहे, एका स्त्रीची अब्रू लुटण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या स्त्रीला समाजात स्थान असतं त्या स्त्रीला तुम्ही मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, तिच्यावर चिखलफेक केली आहे. प्रेस कॉन्फरन्स घेऊन हेच भासवून दिलात की मिहिकाने स्वतःहून तुमच्यासोबत संबंध ठेवले होते, जे काही घडलं होतं ते मिहिकाच्या संमतीने घडलं होतं, परंतु आज सत्य समोर आलं आहे, त्यामुळे आता आम्ही खपवून घेणार नाही. आता हे जगजाहीर आहे की हर्षवर्धन अधिकारी, तुम्ही एक जरी मोठे बिझनेसमॅन असलात तरीसुद्धा तुम्ही एका मुलीची फसवणूक केली आहे. आता मात्र हर्षवर्धनला घाम फुटतो. हर्षवर्धन म्हणतो की प्लीज असं काही नाही. तेवढ्यातच तिथे माधवीताई, इंद्राताई सर्वजण येतात. मुक्ता, सावनी सर्वजण आलेले असतात. आता हे सत्य सर्वांच्या समोर आलेलं असतं. आता मुक्ताही मिहिकाला विचारते, मिहू हे काय आहे? तर मिहिका म्हणते की हो ताई, हेच सत्य आहे. हर्षवर्धन अधिकारी यांनी माझ्यासोबत लग्न केलं, ते फक्त मला फसवून केलं आहे. आता मुक्ता म्हणते, परंतु तू हे मला का नाही सांगितलंस? मिहिका म्हणते, ताई जर मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न केला असता तर या माणसाने कधीच ओळखलं असतं आणि हे सत्य कधीही जगासमोर येऊच दिलं नसतं आणि म्हणूनच या माणसासोबत मी प्रेमाने वागले आणि नंतरच हे सत्य मी जगासमोर आणलं आहे. परंतु आज हे सत्य तुम्हा सगळ्यांना समजलं आहे. आता मात्र मुक्ताला मिहिकाचा अभिमान वाटत असतो. मुक्ता म्हणू लागते, मिहिका मी तर तुला लहान समजत होते, अगं तू एवढी मोठी कधी झालीस? तर मिहिका म्हणते, ताई तुझ्यासाठी तुझी ही मिहू अजूनही लहानच आहे, परंतु या माणसाने जेव्हा माझ्या मिहीरपासून मला दूर केलं, जेव्हा माझ्या घरच्यांवर त्याने आरोप केले, माझ्या घरच्यांवर शिंतोडे उडवलेत, माझ्या ताईच्या दारापर्यंत माणसं तिच्या तोंडाला काळं फासण्यासाठी आले, तेव्हाच ही मिहिका मोठी झाली आणि तेव्हाच मिहिकाने ठरवलं की आता हर्षवर्धन अधिकारी यांचा बदला घ्यायचा. आता मिहिकाने हर्षवर्धनला चांगलाच धडा शिकवलेला असतो. मिहिकाने हर्षवर्धनचा बदला घेतलेला असतो. आता हर्षवर्धनला संपूर्ण जगासमोर तोंड दाखवायलाही जागा नसते. एक बिझनेसमॅन म्हणून ओळख असणारी हर्षवर्धन अधिकारी आता धुळीस मिळालेला असतो. आता हर्षवर्धनला काय शिक्षा होईल? सावनी हर्षवर्धनचं सत्य समोर आल्यानंतर पुढे काय पाऊल उचलेल? मुक्ता हर्षवर्धनला काय शिक्षा देईल? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.